अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो. स्वामी महाराज तुमचे सर्वांचे चांगले करो हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. खूप दूरवरचे पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी जवळून निघून जातात. म्हणून जे तुमच्या जवळ आहे ते प्रेमाने सांभाळा, मग त्या वस्तू असो किंवा आपली माणसं असोत. भाकरीचे गणितच वेगळे आहे. कोणी ती कमवायला पळतंय तर कोणी ती पचवायला पळतंय. जर पितरांच्या श्रद्धेने चांगले फळ आणि समाधान मिळले असते तर विचार करा, आईवडिलांची सेवा आणि काळजी घेतली तर किती चांगले फळ मिळेल. काही लोक संसारचक्रात स्वतःला धन्य मानतात, काही लोक परोपकारात स्वतःला धन्य मानतात, तर काही लोक भौतिक सुखाचा त्याग करून ईश्वर सेवेत स्वतःला धन्य मानतात. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून हा संदेश एका व्यक्तीला तुम्ही शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होतील, भाग्यवंत ठराल. तुमच्या स्ट्रगलच्या काळात सोबत नसणारे तुम्ही यशस्वी झाल्यावर मात्र तुमची ओळख सांगण्यात पुढे असतात. पण यशाच्या प्रवासात आपल्या जवळ कोणाला ठेवायचं आणि कोणापासून अंतर ठेवायचं हे आपल्याला समजलं पाहिजे. निसर्ग एवढा तुम्हाला समजून घेणारा दुसरं मित्र नाही. तुमची तो प्रत्येक गोष्ट समजून घेतो आणि तुम्ही कसेही वागलात तरी तो तुमच्याशी नेहमीच प्रेमाने वागतो. पण जेव्हा खरंच खूप अतिरेक होतो तेव्हा तोही थोडासा खवळतो. म्हणून निसर्गाची काळजी घ्या, निसर्ग नक्कीच तुमची काळजी घेईल. प्रगती एवढी झाली आहे की हजारो किलोमीटर दूर बसलेल्या व्यक्तीला बघता ऐकता येते आणि अधोगती इतकी झाली आहे की जवळ बसलेल्या माणसाच्या व्यथा आणि वेदना दिसत नाहीत. आणि ही आजची वस्तुस्थिती आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्या आयुष्यात असलेल्या अनमोल माणसांना तुम्ही जीवापाड जपा, प्रेम करा, त्यांची काळजी घ्या. सहमत असाल तर होय स्वामी आई मी तुझेच लेकरू असे टाईप करून हा सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. यश हे वायफाय सारखं असतं, ते कुठेही मिळू शकतं, मात्र त्याला कनेक्ट होण्यासाठी हार्डवर्क नावाचा पासवर्ड तुमच्याकडे असायलाच पाहिजे. जर हे तुमच्याकडे असेल तर तुम्हाला यशाच्या उंच शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही, थांबवू शकत नाही.
प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या परीने सुखही आहे आणि दुःख सुद्धा. दुसऱ्याच्या नशिबाची बरोबरी आपल्या नशिबाशी करत बसण्यापेक्षा आपलं सुख कशात आहे हे शोधून ते वाढवण्याचा प्रयत्न तुम्ही करा. प्रत्येकालाच तुमच्याकडे असलेले धन प्रिय असतेच असे नाही. काहींना तुमच्या सोबतीची आणि तुमच्या धीर देणाऱ्या शब्दांची, आधाराची सुद्धा गरज असते. त्यामुळे कोणी संकटात असेल, दुःखात असेल, तुम्ही आर्थिकदृष्ट्या जरी त्याला मदत करू शकत नसाल तरी शाब्दिक आणि भावनिक दृष्टीने तुम्ही त्याला मदत नक्कीच करू शकता. सहमत असाल तर होय देवा मी तुझंच बाळ असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आयुष्यात सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही आपल्याकडे बोट सुद्धा दाखवतील आणि ते आपल्याला स्वीकारावं देखील लागेल. कारण प्रत्येक वेळी यशाची थाप ही आपल्याला कमजोर बनवते. आपल्या आयुष्यात अशी निगेटिव्ह माणसे सुद्धा पाहिजेत, त्यांच्यामुळेच आपल्याला अजून काम करण्याची स्फूर्ती मिळते, ऊर्जा मिळते. पाप करतानाही माणसाचं लक्ष आपल्याला इज्जत कशी मिळेल याकडे असतं. खोटी प्रशंसा माणसाला घमंड बनवितो आणि आंधळी भक्ती माणसाला धूर्त आणि स्वार्थी बनवते. जर तुम्ही आवश्यकतेपेक्षा जास्त बोलाल तर तुमचं महत्त्व कमी होईल. त्यामुळे तुम्ही जेवढं कमी बोलता येईल तेव-, तेवढं तुम्ही कमी बोला आणि स्वतःच्या कर्तृत्वावरती तुम्ही जास्त फोकस करा. चार भिंतीच्या आत जितकं रडायचं आहे तितके तुम्ही रडून घ्या. परत कुणी आलंच घरी तर दार मात्र हसून उघडा. लोकांना जर का कळालं की तुम्ही आतून तुटलेले आहात तर लोकांनी तुम्हाला लुटलंच म्हणून समजा, तुमचे लचके तोडलेच म्हणून समजा. त्यामुळे अशा लोकांच्या बळी तुम्ही पडू नका. आपलं दुःख हे आपल्यापुरतंच मर्यादित ठेवा, ते आपल्या उंबरठ्याच्या बाहेर जाऊ देऊ नका. सुखात आमंत्रण त्यालाच द्या जो दुःखात आमंत्रणाशिवाय धावून येतो, त्याला बोलवण्याची गरज पडत नाही. संकटाचा काळ प्रत्येकाचा ठरलेला असतो, तो कायम कुठेच मुक्कामाला राहत नसतो. वास्तव स्वीकारले की बरेच प्रश्न सुटतात. मन मोठे असेल तर मित्र बनतात आणि अक्कल जास्त असेल तर दुश्मन. त्यामुळे तुम्ही ठरवा की तुम्हाला दुश्मन पोसायचे की स्वतःचं मन जपायचे.
ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात खूप चांगले बदल घडून येतात ते म्हणजे स्वामींचे विचार. तुमच्यापासून कुणीही दूर जाणार नाही. लोक तुम्हाला स्ट्रॉंग आणि बुद्धिमान समजतील. तुम्ही स्वतःला हिंमत देऊ शकाल, तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि जे लोक तुमच्यावर जळतात ते अजून जळतील आणि तुमच्यात असा काही बदल घडेल ते तुम्हाला सुद्धा पाहून आश्चर्य वाटेल. त्यामुळे तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होतील. स्माईल म्हणजे असं नाही की प्रत्येक वेळी तुम्ही हसत राहायला पाहिजे. स्माईल म्हणजे चेहऱ्यावर एक प्रसन्नता ठेवा. तुमच्यावर जळणारी दुश्मन सुद्धा त्याला प्रश्न पडला पाहिजे की अरे हा एवढा सुखी कसा काय राहू शकतो. आणि तो आनंद तुम्हाला मिळेल स्वामी महाराजांच्या नामस्मरणांमुळे. त्यामुळे तुम्ही सतत स्वामी महाराजांचे नामस्मरण करा. तुमच्या आयुष्यात कितीही दुःख आली तरी तुम्ही हार मानू नका, डगमगून जाऊ नका. लोकांनी तुम्हाला चिल्लर समजलं तरी चालेल, पण तुमच्या नजरेत तुम्ही क्षुल्लक होऊ नका. लोक असतातच आपल्याला नाव ठेवण्यासाठी, त्यांना त्यां आपल्याला नाव ठेवण्यात व्यस्त असू द्या, तुम्ही नाव कमवण्यात व्यस्त राहा. स्वतःची किंमत स्वतः तुम्ही ठरवा, दुसऱ्यांकडून तुम्ही अपेक्षा करू नका. स्वतःला इतकं बदला की नाव ठेवणारे देखील आपल्याकडे आदराने पाहतील. स्वामी भक्तांनो, आजचा हा स्वामी संदेश जर का तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा. Swami Sewa Ani Mi असे टाईप देखील करा. श्री स्वामी समर्थ.